निवडणूक निकालाच्या एक दिवस पूर्वी अमावस्येच्या रात्री कोठार चौफुलीवर कोणीतरी अज्ञात इसमानं काहीतरी जादूटोणा करण्याचा प्रकार केला होता. मात्र पालिका निकालाशी त्याचा सहसंबंध काही महाभाग जोडताना दिसून येत आहेत. कुणाला तरी पाडण्यासाठी अथवा कुणाला तरी निवडून आणण्यासाठी एका मांत्रिकामार्फत अमावस्येच्या रात्री ही काळी जादू वापरली गेल्याची सुशिक्षित आणि शिकलेले राजकीय नेते सांगताना दिसून येत असून यासाठी स्पेशल मांत्रिक बोलावून त्याच्याकडून तोडगा करण्यात आल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात आहे. निवडणुकांच्या निकालाशी या काळी जादू जोडणारे धन्य ते राजकीय नेते आणि धन्य ते काळी जादू मांडणारे कार्यकर्ते. वास्तविक पालिका निवडणुकीच्या निकालाच्या आणि या अंधश्रद्धेतून अमावस्येच्या रात्री झालेला या प्रकाराचा काडी मात्रही संबंध नसताना त्याचा संबंध पालिका निवडणूक आणि निकालाशी जोडणाऱ्या काही राजकीय नेत्यांची कीव करावीशी वाटते. एकीकडे माणूस आता चंद्रावर वस्ती करण्याच्या तयारीत असताना दुसरीकडे तळोद्यात काही महाभाग असे देखील आहेत जे अंधश्रद्धेवर विश्वास ठेवतायत. अमावस्येच्या रात्री ती काळी जादू कुणी आणि कुणासाठी केली होती याची चर्चा काही सुशिक्षित राजकीय नेते करताना दिसत असल्यानं याबाबत आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. याबाबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य प्रधान सचिव विनायक सावळे यांनी Apala Khabrya न्यूजशी बोलताना पुढील माहिती दिली आहे.
तळोदा कोठार चौफुलीवरती गेल्या शुक्रवारी रस्त्यावर जादूटोणा आणि करणीचा प्रकार केल्याचं आढळून आलेलं आहे आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे केल्याचं वृत्त समाजमनामध्ये आम्हाला दिसून येत आहे. याबद्दल तीन गोष्टी मी जरूर सांगेन. पहिली गोष्ट म्हणजे असा जादूटोणा करून कोणाचंही काही नुकसान करता येत नाही आणि कोणाचंही काही भलं करता येत नाही. आणि दुसरी गोष्ट, या रस्त्यावर अशा प्रकारचा जादूटोणा केल्यामुळे परिसरामध्ये दहशतीचं वातावरण तयार होतं आणि अपघात होण्याची शक्यता असते. म्हणून तिसरी आमची मागणी अशी आहे की प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत दक्षता अधिकाऱ्याची नेमणूक केलेली आहे आणि त्या दक्षता अधिकाऱ्याने या जादूटोणाबद्दल अज्ञात माणसाविरोधात गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि असे प्रकार यापुढे परिसरात होणार नाही याची देखील दक्षता घ्यायला पाहिजे. नागरिकांनी अशा कोणत्याही दहशतीला बळी पडू नये. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.